नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी आपण खास वेगवेगळ्या पद्धतीने नैवेद्यासाठी लाडू बनवतो. म्हणजे लाडू म्हटलं तर भरपूर मोदकसुद्धा येतात आणि वेगवेगळ्या पदार्थापासून सुद्धा आपण लाडू बनवले जातात. तर हे लाडू म्हटलं तर घरगुती साहित्यामध्ये आपण आज बनवणार अगदी तीन पदार्थ म्हणजे तीन साहित्यापासून आपण आज लाडू बनवणार, ते सुद्धा चुरमा लाडू बनवणार. हे लाडू आहेत ना एकदम चवीला खूप छान लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लाडू आहेत ना दाणेदार असे बनतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चुरमा लाडू बनवण्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कपाचं माप म्हटलं तर तुम्ही हे बघू शकता, म्हणजे हा जवळजवळ पाव किलोचा कप आहे. त्याच्यानंतर मी घेतला आहे पाव कप बारीक रवा, तो ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, अगदी जरासं घालायचं आहे, खूप नाही घालायचं आहे आपल्याला. हे बघा, हे थोडंसं मीठ घालते. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन टेबलस्पून तूप घालायचं आहे. वाटीचं माप बघितलं तर एक छोटा वाटी तूप घेतलेला आहे. सर्व हे आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तूप आहे व्यवस्थित ह्या पिठाला लागलं पाहिजे. आता गव्हाच्या पिठाला ना मी व्यवस्थित असं तूप आहे हे मिक्स करून घेतलेलं आहे. जर का एक हाताने तुम्हाला जमत नसेल तर दोन्ही हाताने सुद्धा आपण हे पीठ असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तूप आहे व्यवस्थित रव्याला आणि गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळलं जातं अशा पद्धतीने. आणि जर का गव्हाचं पीठ जेवढं असं जाडसर असेल ना तेवढं अतिउत्तम. पण माझ्याकडे जे घरामध्ये गव्हाचं पीठ उपलब्ध होतं तेच मी घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता हे व्यवस्थित असं पीठ आहे हे मस्त मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ह्या पिठाचा आहे ना असा व्यवस्थित असा बघा असा गोळा बनतोय, म्हणजे हे मोहन आहे जे आपण तुपाचं जे टाकलं होतं ते व्यवस्थित लागलेलं आहे. आता हे पीठ आहे आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून घेण्यासाठी मी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जर का दुधाचा वापर करायचा आहे तर तुम्ही दुधाचा वापरसुद्धा करू शकता. आता मी हे पाणी घेतलं आहे, हे थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही टीप आहे की आपल्याला पीठ घट्ट मळायचं आहे, एकदम लूज वगैरे किंवा आपण जसं चपातीला मळतो तसं देखील आपल्याला मळायचं नाही आहे, एकदम घट्ट असं आपण मळून घ्यायचं आहे. आता मी थोडं थोडं पाणी घालते आणि आपण हे सर्व असा गोळा बनवून घेऊया.
पिठाचा मी गोळा आहे ना हा बनवून घेतलेला आहे, बघू शकता एकदम घट्ट असं हे मी पीठ मळलेलं आहे. जसं आपण पुरीला घट्ट पीठ मळतो त्याच पद्धतीने. तर आता हे पीठ आहे व्यवस्थित मळून झाल्यानंतर मी अर्धा तासासाठी हे पीठ आहे मी झाकून ठेवणार आहे. कारण ह्यामध्ये कसं असतं, आपण बारीक रवा घातलेला आहे आणि तो रवा आहे ना मस्त असा फुलला जातो. तर आता हे पीठ आहे आपण हे सर्व झाकून ठेवूया. अर्धा तासानंतर आपण भेटूया. अर्धा तास झालेला आहे आणि मस्त आपलं हे पीठ देखील उमललेलं आहे, बघू शकता. कारण काय असतं, ज्यावेळेस ना आपण पीठ मळतो ना तेव्हा घट्ट मळलं होतं आणि अर्धा तासासाठी आपण हे पीठ आहे हे उमललं उमलण्यासाठी ठेवलं होतं आणि खूप छान असं हे उमललेलं आहे, बघू शकता. आता हे थोडंसं पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. एखाद मिनटं फक्त आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत, खूप मोठे देखील आपल्याला गोळे बनवायचे नाही आहेत. आता ह्याचे ना आपल्याला असे मुटके बनवायचे आहेत. मुटके म्हटलं तर ही बोटं आहेत आपली, ही आहेत ना, ह्याचा थोडासा लांबसर गोळा करायचा आणि त्याच्यानंतर ही चारी बोटं आहेत ना ह्याच्यामध्ये घालायची आहेत. अशा पद्धतीने ह्याला आपण मुटके म्हणतो. आणि ऑलरेडी आपण मुटक्याची रेसिपीसुद्धा दाखवली आपल्या चॅनलवर. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल पण ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला खूप छान छान आतापर्यंत झालेल्या जेवढ्या व्हिडिओ आहेत ना तेवढ्या सर्व बघायला मिळतील. अशा पद्धतीने मी छोटे छोटे असे मुटके बनवून घेते आणि त्याच्यानंतर ना आपण ना हे तळून घ्यायचे आहे. हे बघा, त्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला असे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. दुसरा देखील रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने मी सगळे हे मुटकी आहेत ही बनवून घेते. हे लाडू आहेत ना एकदम चवीला खूप छान लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लाडू आहेत ना दाणेदार असे बनतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हे पिठाचे ना सर्व मी मुटके बनवून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी जवळजवळ तीन चमचे तूप घातलेलं आहे, ते आपण गरम करून घेऊया. आता हे तूप आहे ना हे मी गरम करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये ना आपल्याला घालायचे मुटके. अगर तुम्हाला तुपाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही तूप न घालता तेल सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मुटके आहेत हे यामध्ये मी घालून घेते. आता हे मुटके करायचं कारण काय आहे तर मुटके केल्यामुळे काय होतं, थोडासा पसरट पिठाचा भाग तयार होतो आणि हे मुटके आहेत हे व्यवस्थित तळले जातात. म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, मध्ये मध्ये सुद्धा व्यवस्थित तळून झाले पाहिजेत. आता आपण हे मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अधूनमधून आपल्याला अलटी-पलटी सुद्धा करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने थोडंसं. आणि जेवढे मी ह्या पॅनमध्ये जागा आहे ना तेवढे सर्व हे मुटके घातलेले आहेत. थोडंफार असं कमी म्हणजे कमी जास्त तुम्ही करू शकता, म्हणजे एकदम थोडेसे जास्त असतील तर तुम्ही एकाच पॅनमध्ये टाकले तरीसुद्धा चालेल, असं काही नाही, कारण आपल्याला तळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जर का तुम्हाला ना डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही डीप फ्राय करून सुद्धा ही मुटकी तळून घेऊ शकता.
आता मी मुटकी आहेत ना एकदा पलटी करून घेतली होती, पुन्हा आपण आता पलटी करून घेऊया. हे बघा, आता थोडासा असा लालसर कलर आलेला आहे. सर्व ही मुटकी आहेत मी पलटी करून घेते अशा पद्धतीने. आणि काय होतं, हे मधल्या भागामध्ये ना बऱ्यापैकी ही मुटकी आहेत ना ही शिजली जातात, म्हणजे तळली जातात. आणि ही कॉर्नरची आहेत ना ही बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता की ही बऱ्यापैकी असं कलर अजून येत नाहीये. तेव्हा आपण काय करायचं, ही बाहेरची आहेत ना मुटकी ती मध्ये घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने सतत अशी अलटीपलटी करून आपल्याला ही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता जवळजवळ ना मी ही मुटकी आहेत ना तळायला थोडासा वेळ जातो. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. म्हणजे चुरमा लाडू आहेत ना खायला खूप छान लागतात आणि कमी साहित्यात होतात, पण ह्याला थोडी मेहनत थोडी जास्तच आहे. जास्त म्हटलं तर ही मुटकी तळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा ही प्रोसिजर जी आहे ती मंद आचेवरच आपल्याला करायची आहे, त्यामुळे थोडासा आपल्याला वेळ जातो. आता मी ही सर्व मुटकी आहेत ना ही पलटी करून घेतली आहेत. आता अधूनमधून मी दोन ते तीन वेळा व्यवस्थित अशी पलटी करून व्यवस्थित ही तळून घेणार आहे. मुटकी आहेत ना ही सर्व मी तळून घेतली आहे. हा गोल्डन कलर येईल तो आपण तळून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला ह्याच्यापेक्षा छोटे छोटे करायचे असतील अजून मुटकी तर तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा थोडंसं तूप घेऊन किंवा तेल घेऊन सुद्धा तुम्ही हे थोडे थोडे करून तळून घेऊ शकता. आता ही मुटकी तळायला ना जवळजवळ मला ते पंधरा ते वीस मिनटं गेलेली आहेत आणि मंद आचेवर हे व्यवस्थित मी तळून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण भेटूया. आता मुटकी थंडी होईपर्यंत आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल उरलेलं आहे त्यामध्ये आपण थोडीशी खसखस घालणार आहे. म्हणजे जवळजवळ हे तीन ते चार चमचे खसखस आहे ती मी ते तुपावर परतवून घेणार आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला ही परतवून घ्यायची जेणेकरून ही करपू नये. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, ते छोटे छोटे असे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर मनुका घेतलेले आहेत त्या घालूया. ह्यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, म्हणजे कुठलाही सुकामेवा तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घालू शकता. आणि एक दोन मिनटं आपल्याला व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचं आहे. आता मी गॅस बंद करते कारण तवा कसा गरम असतो त्यामुळे व्यवस्थित हे तळून होतील. सर्व मुटकी आहेत ना ही थंड झाली आहेत बघू शकता आणि खूप छान अशी झालेली आहेत, एकदम खुसखुशीत अशी झाली आहेत. आता आपण काय करायचं तर ह्याचे ना व्यवस्थित असे तुकडे करायचे आहेत, लहान असे तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि आपल्याला ना मिक्सरलाही फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवताना सगळ्यात महत्त्वाचे आहे की आपल्याला चुरमा बनवायचा आहे आणि चुरमा म्हटलं तर तो मागे पुढे बटन करून आपल्याला असं जाडसर अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम जर का तुम्ही मिक्सर चालू केला तर एकदम त्याची पावडर बनेल, म्हणजे मिक्सरमध्ये एकदम पीठ होईल. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे, आपल्याला मागे पुढे बटन करून आपल्याला व्यवस्थित असं हे चुरमा बनवून घ्यायचं आहे. आता हे सगळे लहान लहान तुकडे आहेत ना हे मी करून घेते आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घेते.
आता हे मिक्सरमध्ये ना मी हे सर्व मुटके आहेत ना हे मागे पुढे बटन करून फिरवून हे दळून घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही बघू शकता अगदी जाडसर असा हा मी चुरमा रेडी केला आहे. आता आपल्याला ना एक चाळण घ्यायची आणि चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही मोठे वगैरे तुकडे वगैरे राहिले असतील ते व्यवस्थित पुन्हा आपल्याला चाळून घेतल्यानंतर जाडसर राहिलं तर आपल्याला ते पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर ही चाळण जी घेतली आहे ना ती थोडीशी अशी एकदम बारीक घेतलेली नाही आहे, थोडी मोठी असते तीच घेतलेली आहे. तर आता आपण व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि अधूनमधून असा हात फिरवत राहायचा आहे, जेणेकरून हा व्यवस्थित चुरमा पडला पाहिजे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा पडतोय, म्हणजे खूप छान असं मिक्सरला आपण फिरवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व हे मिक्सरला फिरवून घेते आणि त्यानंतर चाळणीने चाळून घेते. मोठ्या चाळणीच्या साहाय्याने मी हा सर्व चुरमा आहे हा चाळून घेतलेला आहे आणि जसा आपल्याला पाहिजे होता त्याच पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला चुरमा मिळाला आहे. एकदम बारीकसुद्धा नाही किंवा दाणेदार असा हा चुरमा रेडी आहे. आता आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रूटचे तळे होते आणि खसखस तळी होती ती घालूया. त्याचप्रमाणे ह्यामध्ये मी घालते एक टेबलस्पून वेलची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि त्यानंतर थोडंसं जायफळ ते सुद्धा थोडंसं खिचून घालूया आणि सर्व आपण हे मिक्स करून घेऊया. मस्त असा चुरमा झाला आहे. लाडू तर वळायला लगेच वेळ लागत नाही, पण सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर आपल्याला जे मुटके आहेत तळायला जास्त वेळ लागत लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर लाडू खायला चवीचे आहेत, पण थोडीशी आपल्याला मेहनतसुद्धा करावीच लागते. आणि ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी सर्व वेलची पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला लाडू वळण्यासाठी आपल्याला गुळाचा पाक बनवायचा आहे. आता गुळाचा पाक म्हटलं तर आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर मापाप्रमाणे आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घालू शकता. आता त्याच पॅनमध्ये मी पुन्हा एक छोटं टेबलस्पून तूप घालते. आता ह्यामध्ये मी घालते गूळ. गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी मी एकदम बारीक असं हे गूळ कापून घेतलेलं आहे. सर्व गूळ हे मी कपामधलं टाकून घेतलेलं आहे. चुरमा लाडू बनवण्यासाठी आपण साधं जे घरात गूळ असतं तेच घेतलेलं आहे. चिक्कीचं गूळ वगैरे आपण वापरणार नाहीयेत, कारण फक्त आपल्याला हे गूळ आहे हे वितळून घ्यायचं आहे, पाक बिलकुल करायचा नाहीये. हे बघा, आणि बारीक कापल्यामुळे पटकन हे गूळ आहे हे वितळ वितळलेलं आहे.
बघू शकता गूळ आहे पूर्ण वितळून घेतलेला आहे. आता आपण ह्या चुरम्यामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर आपण लगेचच आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ही प्रोसिजर आहे, ही आपल्याला फास्ट करायची आहे, कारण गूळ कसं लगेच घट्ट होऊन जातं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही प्रोसिजर आहे ना ही आपल्याला चमच्यानेच करायची आहे, कारण गूळ कसं गरम असतं ना, त्यामुळे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे बघा. आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला असं वाटलं की थंड झालंय तर आपण ते हाताने सुद्धा करू शकतो. हे बघा. आता मी थोडंसं हातानेच करून घेते, पण लाडू हे आपल्याला गरम असतानाच वाळून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडेसे थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला वाळून घ्यायचे आहेत. आणि प्रमाण देखील ना एकदम परफेक्ट झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी व्यवस्थित ना हाताने असं मिक्स करून घेते, कारण बऱ्यापैकी आता हे थोडंसं गरम होतं ना, ते थोडंसं आता कमी आहे, हे नॉर्मल आहे, त्याच्यामुळे मी हाताने व्यवस्थित असं मिक्स करू शकते. आता आपल्याला लाडू वळायचे आहेत. आता तुम्हाला जर कसं वाटलं ना याच्यामध्ये थोडंसं ओलसरपणा आहे तर तो लगेच थोड्या वेळाने ना हा कोरडा होऊन जातो, त्याच्यामुळे लाडू आहेत ना हे इझी वळतात. पण थोडेसे गरम गरम असताना वाळले ना का व्यवस्थित असे वाळले जातात. लाडूचा सुवास आहे ना तो खूप सुंदर येतोय आणि मस्त असं हे मिश्रण आता रेडी झालेलं आहे. आता मी लाडू वळून घेते. लाडू तुम्हाला जसे साईज पाहिजे, लहान मोठे, त्या साईजचे तुम्ही वाळू शकता. थोडंसं असं हाताने व्यवस्थित वाळायचे आणि त्याच्यानंतर असा गोल गोल करून घ्यायचा आणि खूप सुंदर असा लाडू रेडी आहे. जरी तुम्हाला ना तसं तुपाचं असं किंवा गुळाचं असं तुम्हाला शायनिंग मारत असेल, पण केल्यानंतर हे पूर्ण कोरडे झाल्यानंतर व्यवस्थित असे हे लाडू दिसतात. आता तुम्ही म्हटलं ना तर चुरमा लाडू म्हटलं तर तुम्हाला ना ही खसखस असेल तर मी आता हे लाडूमध्ये घातलेली आहे. जर का तुम्हाला वरून अशी लावायची असेल लाडूला तरी तुम्ही लावू शकता, पण मी मध्ये घातली आहे. दुसरा लाडूसुद्धा आपला रेडी झालेला आहे. आता बाकीचे सर्व लाडू मी बनवून घेते. आता हे लाडू मी जेव्हा बनवले आहेत ते गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला खास दाखवले आहेत, पण ना तुम्ही असे मधल्या वेळात सुद्धा लाडू हे बनवू शकता. त्याचप्रमाणे लहान मुलांच्या डब्यासाठी वगैरे हे पौष्टिक लाडू आहेत, तर हे अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता आणि त्यांना डब्याला सुद्धा देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते हे लाडू आहेत ना हे पौष्टिक आहेत, आपण खास गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, त्यामुळे चवीला खूप छान लागतात, अप्रतिम अशी ह्याची चव असते.
गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू जवळजवळ एकवीस लाडू हे प्रसादासाठी रेडी झाले. तुम्हाला मी आता एक तोडून दाखवते. खूप सुंदर आणि मस्त झालेले आहेत, बघू शकता खूप छान झालेले आहेत. आजच्या भागामध्ये मी गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू दाखवले आहेत. खास गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि प्रसादासाठी आपण आज खास लाडू बनवले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत आणि थोडी मेहनत लागते, पण मेहनत म्हटली तर खूप वगैरे जास्त मेहनत नाही आहे आणि थोडीफार मेहनत म्हटलं तर लाडूच देखील खूप छान होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी खास लाडू करून बघा. कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का चॅनल तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे लाडू कसे बनवायचे ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.